नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat चॅनलमध्ये. असं म्हणतात, पौर्णिमेच्या दिवशी साक्षात लक्ष्मी देवी चंद्रमंडळातून येऊन पृथ्वीवर उतरते आणि मध्यरात्री को जागरती म्हणजे कोण जागत आहे का असं म्हणत मनुष्याचे प्रयत्न पाहत पृथ्वीतलावर संचार करत असते अशी धारणा आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. अश्विन महिन्यात मध्यरात्रीला असणाऱ्या पौर्णिमेलाच कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. यावर्षी कोजागिरी पौर्णिमा सोमवारी सहा ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे. याच दिवशी दीपपूजन व कुलधर्म करतात. रात्री लक्ष्मी व इंद्रपूजन करतात आणि मंगळवारी सात ऑक्टोबर रोजी पण पौर्णिमा आहे. मासिक पौर्णिमा उपवास हा मंगळवारी करावा, कारण सूर्योदय तिथी उपवासासाठी ग्राह्य असते. त्याचप्रमाणे कार्तिक स्नान प्रारंभ, ज्येष्ठ अपत्यास ओवाळणे, नवान्नप्राशन मंगळवारी करतात. पौराणिक कथेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो. त्या दिवशी ती समुद्र मंथनातून प्रकट झाली होती. एखाद्या भक्तानं शरद पौर्णिमेला मा लक्ष्मीची मनापासून पूजा केली तर देवी लक्ष्मी त्याला आयुष्यभर संपत्ती देते. त्याला गरिबी कधीच येत नाही. लक्ष्मीला खीर खूप आवडते. या दिवशी खिरीचा नैवेद्य लक्ष्मीला अर्पण केला जातो. ज्येष्ठ अपत्य पूजन म्हणजे काय हे आता आपण बघूयात. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ दिवशी जसे वाढदिवस, परदेश गमन करताना, परीक्षेतील यश मिळाल्यावर किंवा युद्धात विजय मिळाल्यावर अशा शुभ प्रसंगी व्यक्तीला ओवाळून शुभेच्छा देण्याची पद्धत आहे. तसेच अश्विन पौर्णिमेला कुटुंबातील ज्येष्ठ संततीला ओवाळण्याची पद्धत आहे. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला ओवाळून त्याची किंवा तिची अश्विनी साजरी करतात. आपल्या कुटुंबात जेव्हा ज्येष्ठ अपत्य जन्माला येते ते कुळदीपक असते, म्हणजे वंशवर्धक असते, ते मुलगा असो की मुलगी. तेथून पुढे पुढची पिढी सुरुवात होते. कोजागिरी पौर्णिमेला ज्येष्ठ अपत्य पूजन करण्याची परंपरा आहे. ज्येष्ठांनी किंवा मोठ्या मुलांना सन्मान देण्यासाठी हे केले जाते, जेणेकरून त्यांना आशीर्वाद मिळून कुटुंबाची समृद्धी होते. आपल्यानंतर सर्व कुटुंबाची काळजी घेणारे ज्येष्ठ अपत्याचा गौरव करण्यासाठी सात तारखेला तुम्ही देखील ज्येष्ठ अपत्य पूजन करू शकता. म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून औक्षण केलं जातं. औक्षणाचा दिवा विश्वाच्या शक्तीला आकर्षित करतो आणि ज्या व्यक्तीभोवती आपण तो फिरवतो त्याच्याभोवती एक गतिमान संरक्षणात्मक कवच निर्माण होते.
कोजागिरी पौर्णिमेला कुटुंबातील जेष्ठ अपत्याला तेल लावून अभ्यंगस्नान घातले जाते. गोडाचे जेवण दिले जाते. सुंदर नवीन कपडे घालून त्यांचे औक्षण केले जाते. आता आपण बघितले जेष्ठ अपत्य पूजन का केले जाते. आता आपण बघणार आहोत कोजागिरी पौर्णिमेला रात्री ह्या गोष्टी नक्की करा. चला तर मग जाणून घेऊयात त्या काय आहेत. कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी मंगल कलश नक्की स्थापित करा आणि त्याची पूजा करा. त्यामुळे घराची आर्थिक भरभराट होते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री देवी लक्ष्मी, गणपती, विष्णू, चंद्र यांची पूजा करावी. जर तुमच्याकडे कायम पैशाची कमतरता जाणवत असेल किंवा कष्टाने कमवलेला पैसा तुमच्या हातात टिकत नसेल तर हा उपाय फायदेशीर ठरेल. विष्णू सहस्त्रनाम, श्री सूक्त याचं पठण करावं. याने सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत करते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी माझ्या चॅनलवर श्रीसूक्त अपलोड केलेले आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील श्रीसूक्त देत आहे, ते तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला नक्की ऐका. त्याचबरोबर जर तुम्ही श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टक यांसारखे स्तोत्र दररोज ऐकले तर त्याचा तुम्हाला नक्की लाभ होईल. रात्री चंद्राची, कुबेर देवाची विशेष पूजा करा. असे केल्याने देखील घरात पैशाची आवक कायम राहते, घरात श्रीमंती येते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री घराच्या अंगणात किंवा छतावर चंद्राच्या प्रकाशामध्ये खीर तयार करावी. रात्री चंद्राच्या प्रकाशात चांदीच्या भांड्यात खीर ठेवावी व त्यानंतर ती सर्वांनी मिळून एकत्र खावी. आपल्या मोठ्या मुलाची किंवा मुलीची आरती करावी, म्हणजेच त्यांना औक्षण करावे. रात्री देवी लक्ष्मीसमोर चार वाती तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. कोजागिरी पौर्णिमेला रात्रभर जागरण करतात. शक्य नसला रात्री एक वाजेपर्यंत जागरण करावं. रात्री बारा वाजता सर्व देवतांची अवश्य पूजा करावी. यानंतर त्यांच्यावर गंगाजल शिंपडावं. नोकरी किंवा व्यवसायातील प्रगतीसाठी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री हनुमानाच्या समोर चार मुखी दिवा लावावा. असे केल्याने आजूबाजूला असलेला नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होते. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, कोजागिरी पौर्णिमा केव्हा आहे, सहा की सात ऑक्टोबरला, त्याचबरोबर जेष्ठ अपत्य पूजन का केलं जातं किंवा कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही कोणते नियम पाळू शकता याविषयी माहिती बघितली. जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.